Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
भरधाव ट्रक बसची समोरासमोर धडक, 10 जखमी. दोन्ही वाहनांचे केबिन चक्काचूर, जखमींची प्रकृती स्थिर. नवापूर पुणे बस व ट्रकची साक्री तालुक्यातील दहिवेलजवळ समोरासमोर धडक झाल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात दोन्ही वाहनांचा समोरील भाग चक्काचूर झाला असून एकूण 10 जण प्रत्यक्षदर्शीकडून जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. माहितीनुसार पुण्याहून नवापूरच्या दिशेने येणारी पुणे नवापूर बस क्रमांक MH 20 BL 3442 दहिवेलजवळील मैदाने गावाजवळ ट्रकने समोरून जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झालाय. या अपघातात बसच्या समोरील भाग चक्काचूर झाला. यात बस चालक फत्तेसिंग वळवी यांचा पाय अडकल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली आहे. तर बसमधील 7 प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. ट्रक चालक व सहचालक असे एकूण 10 जण या अपघातात जखमी झाले अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. 5:30 ते सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास अपघात घडलाय. ट्रकने क्रमांक TN 34 AY 1788 बसला धडक दिल्याने बस व ट्रकच्या कॅबिनचा भाग कापला गेला. अपघातानंतर बस चालक बराच वेळ कॅबिनमध्ये अडकून होता. स्थानिकांनी बाहेर काढून 108 रुग्णवाहिकेला कॉल करून पाचारण केले. बस व ट्रकमधील जखमी चालक व प्रवाशांना 108 रुग्णवाहिकेचे पायलट अजय पवार यांनी दहिवेल प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले. ट्रक चालक मोबाईल पाहत असताना ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने अपघात झाला अशी माहिती बसमधील प्रवाशांनी दिली आहे. ट्रक चालकाचा बेजबाबदारपणा हाच अपघात घडल्याची माहिती समोर आली आहे. काही वेळा महामार्गावर ट्रॅफिक जाम झाली होती.